नमस्कार मित्रांनो, पाहूयात कमळी मालिकेतील कलाकारांचं खरं नाव, वय आणि मानधन. कमळी म्हणजेच अभिनेत्री विजया बाबर. विजयाचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे पंचवीस वर्ष. ती एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये चार्ज करते. ऋषी म्हणजेच अभिनेता निखिल दामले. निखिल यांचं वय आहे तीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये चार्ज करतात. अनिका म्हणजेच अभिनेत्री केतकी कुलकर्णी. केतकीचं वय आहे बावीस वर्ष. ती एका एपिसोडसाठी अंदाजे सोळा हजार रुपये चार्ज करते. सरोज म्हणजेच अभिनेत्री योगिनी चौक. योगिनीचं वय आहे तीस वर्ष. योगिनी ही एका एपिसोडसाठी अंदाजे पंधरा हजार रुपये चार्ज करते. अन्नपूर्णा म्हणजेच अभिनेत्री इला भाटे. इला भाटे यांचं वय आहे सदुसष्ट वर्ष. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करतात. कामिनी म्हणजेच अभिनेत्री आशा शेलार. आशा शेलार यांचं वय आहे साठ वर्ष. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे सतरा हजार रुपये चार्ज करतात.